आता डिश किंवा केबल कनेक्शनला म्हणा बाय बाय. ना वारंवार डिश सेट करण्याची कटकट, ना केबल वारंवार बंद पडण्याची झंझट. आता हवेतूनच घ्या आपल्या टी व्हीला सिग्नल. सोबत आपल्या घरातील सर्व मोबाईलसाठी रोज एकतीस जी बी नेट निव्वळ फुकटात. आपल्या टी व्हीवर फुल्ली एच डी चॅनल अनुभवा. Airtel Xstream air fibre installation. आजच एअरटेल एअर फायबरचे कनेक्शन आमच्याकडे बुक करा. सोय तुमची, जबाबदारी आमची. मंगलमूर्ती सेल्स अँड सर्व्हिसेस, तासगाव. आमचा संपर्क एक्क्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सोनी भोसे रस्त्यावर शेतामध्ये एका शेतकरी पिता पुत्राने आपली जीवन यात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेश हिंदूराव कांबळे वय बावन्न आणि इंद्रजित गणेश कांबळे वय तेवीस असे पिता पुत्राचे नाव असून आज सकाळीही शेतामध्ये ही घटना घडली आहे. आज पहाटे गणेश कांबळे हे गावातून सोनी भोसे रस्त्यावर असलेल्या शेतामध्ये गेले होते. कीटकनाशक पिऊन पडल्याचे काही शेतकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी गणेश कांबळे यांचा मुलगा इंद्रजित आणि त्यांच्या नातेवाईकांना याची माहिती दिली. रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित आणि त्याचे नातेवाईक गेले होते. सगळे शेतकरी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत उपचारासाठी घालत असताना इंद्रजित यानेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केले. पिता पुत्रांना एकाच रुग्णवाहिकेतून नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालयात येथे उपचारासाठी दाखल केले, पण दोघांचाही उपचारापूर्वी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सोनी गावात मोठी हळहळ व्यक्त होत असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिंग यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. इंद्रजित कांबळे यांचे गेल्या महिन्यात लग्न झाले होते. नवविवाहित तरुणाने आणि त्याच्या बापाने एक टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.